कारण की एक दिवसात त्यांनी बॉडी वाढवली, बघू शकता.
दोन इंच वाढली.
दोन इंच वारली. ईशान किशन, ईशान किशन सर हे राजा प्रसाद आणलेला आहे.
काय बोलतो?
दादा.
कशाला इथे घालवते?
आणि गुलाबजामुन होते, ते एकदम चांगले होते, मला खूपच आवडले. माझी स्माईल ती गोड कशामुळे आहे, तर ते गुलाबजामुन खालेत ना त्याच्यामुळे गोड.
जेवला का?
नाही जेवता आता.
बाय बस ना माझ्याजवळ.
नाही जागा काय इथे का आता टेबला बसू.
तेव्हा दे ना बाई, मी बाई तुला मी जागा देतो मी. ज्यादा सपोर्ट करा आजा, बोल काही बोल.
कोण सपोर्ट करेल?
बोल ना काही तर
आज आता आपला खूप मोठा चाहता आहे पहिलेपासून, बघू शकता.
बोल बोल आजा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Chetan Madhavi vlogs हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे, जाऊन आलो असं वाटतं, पण इंट्रो केला नाही. बघू शकता आपले चाहते भेटल्यात. हे ऐ करा, कुठले तुम्ही?
हा, दुबई पाटा.
कुठले तुम्ही? दुबई वाटा. कधीपासून माझे ब्लॉग बघता?
झाली दहा वर्ष आली.
Thank you thank you. मी पंधरा वर्ष झाले ब्लॉग बनवतो.
पाच वर्ष बारीक आहे म्हणून द्या.
हां ठीक आहे, चला भेटू पुन्हा एकदा. Thank you भेटल्याबद्दल.
Welcome, big fan, big fan.
असंच प्रेम करत राहा. Thank you thank you. चला
Photo घ्यायचा होता मला, द्या तुमचा फोटो घेतो.
फोटो तुम्हाला मोबाईल नाही का आणता येत?
नाही नाही, गिफ्ट घ्या माझ्याकडून, तुम्हाला गिफ्ट घ्या.
घ्या, द्या द्या.
हो घ्या गिफ्ट.
Thank you. असे आपले सबस्क्रायबर भेटतात दररोज, बघू शकता.
गिफ्ट देत राहा, गिफ्ट देत राहा.
चला जाऊया. गाइस ये देखो आया है जिम में, उसको उठा के लाया है मैंने, ये देख सकते हैं. और ये रांजनोल का शिवम भाई,
अभी कैसा अपना बॉडी?
ये देखो. और मैं तर गाईज माव पहिल्यांदा आलेला आहे, बघू शकता. <coughs> वारली वारली एक इंच वारली बघ, एक इंच. क्या बात आहे. तुला कसं वाटतं जिमला आल्याबद्दल? हा
जाम भारी.
हे बघा, कारण की तो सकाळी उठणार नाही आता. सकाळी उठशील का?
ते ते शंभर टक्के.
शंभर टक्के वन साईड. ठीक आहे चल. काही बघू शकता मावची खूप बॉडी वारलेली आहे आजच्या दिवसात, कारण की त्यांनी खूप जिम केलेलं आहे. ओ my God, क्या बात आहे, एक नंबर. बघू शकता माझ्या आजच्या मोबाईल हलते हल्ली, तुम्ही बघून घ्या. शिवम भाई, तुम क्या कहने चाहोगे?
कुछ नहीं, खाओ पियो बॉडी बनाओ.
हाँ हे देखो, माझा मोबाईल आले हलते माझ्या शावरा कापतो.
माझा हात आता पूर्ण ओपनच होत नाही हो.
ओ बाईची बॉडी वारली, मना जाम जलायला लागेल आता याच्यावर, कारण की एक दिवसात त्यांनी बॉडी वारवली. बघू शकता, दोन इंच वारली.
दोन इंच वाढली.
तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे जिम मधून, बघू शकता. मा भाई बघा असा बुटा घालते हे गरिबी. ये देखो, चलो अभी जा रहे हैं हम अ, सीधा घर. आज कुछ दत्त जयंती है, इसके वजह से चलो जाते हैं. हम्म. हात बहुत दुख रहा है. भले अ, आता आपण इंग्लिश मराठी बोलू जरा, पक्की झाली हिंदी. चलो तालो, इधर से रस्ता है, तालो
चालो.
गाइस बघू शकता शोरूम में ईशान किशन, ईशान किशन सर है.
काय बोलतो?
वो काला तालाब में घुसते. राजा प्रसाद आणलेला आहे. फोटो करता. काय आता आम्ही दत्त जयंतीने आलेलो आहे, तुम्ही बघू शकता, दाखवतो तुम्हाला सगळं. तर काय बघू शकता, आता आम्ही आहे इथे टाइमपास करत आहे. आता मी दोन तीन गाणी बोलतो जरा, माव दादाचा बघू शकता. चला सुरू करूया. पहिले अरे हर्ष दादाचा तो खास, आर्यन दादाला नावात, आर्यन दादाचा तो खास, आर्यन दादाला नावात, पिंपळाच्या गावागावात एकच वादा राजू दादा, एकच वादा आमचा आर्यन दादा, एकच वादा आमचा आर्यन दादा, एकच वादा आमचा आर्यन दादा. समाजकार्य आहे मान, सारे देखी दादाला मान, गोर गरीब करतोय दान, दाखव दिला जीवन लई जान, असतो सदा कामात दादाचा नेक इरादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा हर्ष दादा.
आता कोणता गाणी बोलायचा सांग लवकर. आई माझी एकोली एकोली गो, आई माझी एकोली एकोली, आई माझी एकोली एकोली गो, आई माझी एकोली एकोली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी वाट कोणाची पाहते गो, आई माझी वाट कोणाची पाहते, आई माझी वाट कोणाची पाहते गो, आई माझी वाट कोणाची पाहते, पाहते आगरी हे कोल्यांची गो, आगरी हे कोल्यांची पाहते, आगरी हे कोल्यांची गो, आगरी हे कोल्यांची. चला मित्रांनो, आता मी चाललोय डायरेक्ट दत्त जयंती. बघू शकता माव आहे, मी आहे आणि थेट आता हायवेचा मार्ग पकडलेला आहे, समृद्धी महामार्गावरून चाललेला आहे. बघू शकता समृद्धी महामार्ग पिंपळास गावचा चाललेला आहे. चला जाऊया, नंतर भेटूया डायरेक्ट थेट जत्रेत. गाईज महाराज भेटलेला आहे आपल्याला, महाराज बघू शकता, महाराज हो महाराज.
ए तो बघ, तो बघ तिकडे. हा तो बघ तिकडे. हा तिकडे जावायचं आहे आपल्याला. अरे चेतन काय सांग, बरंच ना?
ठीक आहे, मस्त आहे. तू कसा आहेस?
मस्त एकदम.
किती वर्षातून भेटले?
मग बाकी जेवला का नाही अजून?
ठीक आहे, चल सावकाश जा घरी ना, वापस येऊ नको जेवायला.
हा हा तू तीनदा आता गुलाबजामुन चगलशील त्याचा का सांगशील?
ठीक आहे, मग मे मेहनत केलाय ना.
कती बारी कती बारी.
गाईज मामाला बघू शकता जेवणे के लिए.
काय जेवलो नाही अजून?
जेवला ना एकदा जेवले, आता अजून एकदा जेवायचा बाकी आहे त्याचा.
कशाला इथे दारूचे?
<laughs> तर काय आपल्याला पीएम भेटलेला आहे, बघू शकता. काय म्हणतोस तू
काय बोलू सांग.
आपल्या दत्त जयंती बद्दल?
दत्त जयंतीला आलो, खूप मजा केली, जेवलो आणि गुलाबजामुन होते ते एकदम चांगले होते, मला खूपच आवडले. माझी स्माईल ती गोड कशामुळे आहे तर ते गुलाबजामुन खालेत ना त्याच्यामुळे गोड.
तर काय बघू शकता सुजल पाटील ब्लॉगर भेटलेला आहे आपल्याला.
पापड. दत्त जयंती, दत्त जयंती ने जेवला ग बाय, बस ना माझ्या जवळ.
नाही जेवता वेळ आता नाही, जागा काय इथे का आता टेबला बसू.
जेव्हा जे ना म्हणजे मी बाई तुला मी जागा देतो, मी मी उठतो उठतो जा पत्रावली ही जेवते इथं बसते का, मी जागा देतो.
ठीक आहे जे मग. हा येतो, हा येतो होता मी येतो.
हा जा ये जा ये जा.
गाई इथे भेटलेले आहेत बडे एडिटर, खूप मोठे बघू शकता.
हात मिळवला, हात मिळव बाई.
<laughs> मोठे एडिटर आहेत ते. तर आहे काय, बघू शकता आपल्या मंडळाचे अध्यक्ष साहिलजी मडवी साहेब यांचा आज आपण इंटरव्ह्यू घेणार आहे. दादा, तुम्हाला कसं वाटलं या कार्यक्रम करून?
कार्यक्रम मस्त अतिशय चांगला झालेला आहे आणि कार्यक्रमाचा आता सांगता पण झालेला आहे. पूर्ण पब्लिक सुद्धा गेलेली आहे आणि आता आम्हाला इथून सर्व आता व्यवस्थित ठेवून मग सकाळी येऊन पूर्ण साफसफाई करावी लागेल इथे. मग नंतर आम्ही ते काय आहे ते सर्व पोचून मग तशा प्रकारे आमचा संपन्न होणार कार्यक्रम.
Thank you, thank you. खूप मोठे हे आहेत आपले अध्यक्ष, बघू शकता. हा चेहरा लक्षात घेऊन ठेवू ठेवून घ्या, कारण की पुढच्या वर्षी तुम्हाला येईल का आम्ही.
आवरा नको थांब, आवरा नको थांब, आवरा सिरियस नको.
ज्यांना देणगी द्यायची आहे त्यावेळी साहिल मडवी पोहोचवा.
अरे बनक्या.
तर काय आता बघू शकता सुजल सुजल सु हा आपला भाई
ब्लॉगर ब्लॉगर यो बा आजा ये, आजा ना सपोर्ट करा. आजा बोल काही बोल, बोल ना काही तर
आज आता आपला खूप मोठा चाहता आहे पहिलेपासून, बघू शकता.
बोल बोल आजादा काही बोल. अरे बोल ना एक काही तर बोल ना.
बोल ना आता, बोल. ब्लॉग नाही बनवतो पहिले सांगते आता.
ए बा ब्लॉग नाही बनवतो लगे ना कैसा बरोबर बोलू ना.
हा पहिले ते ब्लॉग बना, आता बोल ना, आता बोल ना.
बोल ना एक काही तर बोल. आजादा बोल.
नाही जा रे, बोल बोल.
आजादा मी आजादा मी बिग खूप मोठा फॅन आहे आजादाचा.
हो मग फॅन तू.
फॅन मी तुझा फॅन. अरे बाबा तुला येता जाता मी आवाज देता काय बी, येता जाता आवाज देता तुला काय बी. बोल ना काही तर बोल, बोल ना.
काही नाही बोलायचं, चल
हा काय घरा सोडते आम्हाला, घरा काय नेते गे?
चल घरात सोडलं चल.
चला काही आता बघू शकता आपला सुजल पाटील ब्लॉगर आता निरोप घेत आहे.
हा निरोप घेत आहे. तुम्ही लाईक सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला करा, भावाला पुढे न्या. भैया बी यांना सपोर्ट नका करू, आपले गाववाल्याला करा, आपली माणसं मोठे करा.
हा
भैया बी कोण नाही ना.
शंभर टक्के वन साइड करा. आणि आपले आता तीन के सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होणार आहेत, कमिंग सून.
हा लवकरच होतील, कमिंग सून. तुम्ही करा, केलं नसेल तर भावाला सबस्क्राईब करा. चेतन मडवी. चला काय
एक एक फोटो जे आपला थंबनेलला टाकायला.
चाल हो,
बरोबर, चाल निघतो आता आम्ही.
चल मग बाय बाय. चला निघा, आम्ही येतो का माऊ बाई टॉपचा नाही बाबा, गाडी आणले बस के ते येणार नाही बाय, ऍक्टिव्ह आणले.
माव भाई चल पोचू का तुला? गाडी आणले कुठली? टेनर आणले?
नाही बोलतोय
कोण तू
हा
त्याला सोडून देतो, नको बोलतोय.
नेत नाही काय मग नेते काय तू आता जावाचा काय बोल.
हा उपास नाही रे म्हणा,
नेत उपास ना व्हेज खाऊ आपण उद्या बारा.
उपास नाही रे.
हा व्हेज खाऊ आपण.
नको व्हेज बी नको.
आईस्क्रीम खाऊ दे का?
इथे औषध खावायला पाहिजे,
Ice cream ice cream ice cream
ice cream खावला नेते जा.
इथे औषध खावायला पाहिजे नाही.
ice cream ice cream ice cream.
तो तुझा आवाज
हा
चला काय
उद्या भेट उद्या.
चला गाईज भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
निघतो घरी.
आपला ब्लॉग नाही आला, भाईचा ब्लॉग आले, भाईचे ब्लॉगला सपोर्ट.
चला काय, आणि ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला बाय बाय. त्याचे पेट्रोल खपले गे.
ए थप्पा ढप्पा लागा ढप्पा.
चलो बाय. धप्पा.